हरकत है, देश की बेटी, जो पिछड़े परिवार से बेटियां आती हैं, उनके साथ ये गंदी हरकतें करना और उनको इतना परेशान करना कि उन्होंने आत्महत्या कर दी, इस सोच के खिलाफ उनको न्याय दिलाने के लिए संघर्ष यूथ कांग्रेस करती रहेगी। हमारे यहाँ के स्टेट प्रेसिडेंट शिवराज जी हैं, मुंबई के लीडर जी हैं, इनकी पूरी टीम साथ लगी है और ये संघर्ष आगे भी जारी रहेगा जब तक उन्हें परिवार को न्याय नहीं मिलता।
पर रोका गया,
आप यहाँ पे आंदोलन कर रहे हैं,
नाही, जे विषय आहे की आमच्या अनेक कार्यकर्त्यांना आंदोलनाच्या आधीच अटक करण्यात आलं आणि ऐसा हो अगर ऐसा हो रहा है तो हम इसका निषेध करते हैं कि हम एक महिला के, एक डॉक्टर युवती के न्याय के लिए हम ये लड़ाई लड़ रहे हैं. अगर हमारी आवाज हमें रखने की कोशिश करती तो ये वक्त नहीं आता.
पण तुमचा निर्धार आहे मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाला तुम्ही घेराव घालणार?
नाही, आमच्या अनेक तुकड्या वेगवेगळ्या ठिकाणून आहेत, काही रस्त्याच्या अनेक बाजूने जात आहेत. आज आम्ही इथून सुरुवात करतोय. मुख्यमंत्र्यांना जाग आणण्यासाठी आमचा प्रयत्न आहे.
तुम्ही गनिमी कावा करताय का? हा गनिमी कावा आहे का?
गनिमी कावा नक्की आहे आणि गनिमी कावानेच छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य मिळालेलं आहे. चला.
महिला डॉक्टर आत्महत्येप्रकरणी काँग्रेस आक्रमक झाली आहे. मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर काँग्रेसचं हे आंदोलन सुरू आहे.
मुंबईत आज मुंबई युवक काँग्रेसतर्फे आंदोलन केलं जात आहे. आपण पाहतोय की वर्षा बंगल्याला घेराव घालण्यासाठी सगळेजण पोहोचत आहेत. सचिन सावंत इथे आले आहेत. सचिन जी, आज हम यहाँ मैदान पर हैं और हम सीएम निवास तक जाने की कोशिश कर रहे हैं.
आज पहिली गोष्ट, आज आम्ही सगळेजण काँग्रेसचे सगळे कार्यकर्ते आणि सगळे युवक काँग्रेस ही संपदा मुंडेसाठी न्याय मिळवण्यासाठी आलेली आहे. एका युवतीचा अशा तऱ्हेनं करुण अंत झालेला आहे, त्या व्यवस्थेनं त्यांचा अंत केलेला आहे आणि ज्या पद्धतीनं सरकारने भूमिका मांडली पाहिजे होती, निरपेक्ष भूमिका घेतली पाहिजे होती, ती त्यांनी घेतलेली नाही आणि त्यासाठी आवाज उचलायला आज सगळी युवक काँग्रेस त्या ठिकाणी आलेली आहे. आम्ही त्यांना साथ द्यायला उभे आहोत.
पण ज्या प्रकारे आपण सगळ्या रस्त्यावर उतरलेले आहात, कायदा सुव्यवस्था त्यांनी पाळायची आहे.
आज मुख्यमंत्री कायदा सुव्यवस्था पाळतायत का हा मुद्दा आहे. त्यांनी त्या ठिकाणी भूमिका जी घेतली ती पूर्णपणे पूर्णपणे ही त्या लोकांना पाठीशी घालण्याची आहे.
आपण पाहतोय की हे जे सगळे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत ते रस्त्यावर रस्ता अडवून इथे आंदोलन करतायत. रस्ता पाहायला मिळत आहे. या सर्व कार्यकर्त्यांना पोलीस देखील इथे तैनात झालेले आहेत. प्रत्येकांना ताब्यात घेण्यासाठी काँग्रेसचे प्रवक्ते आणि नेते सचिन सावंत यांना देखील
न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. एकंदरीत ज्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी भूमिका घेतलेली आहे ती अत्यंत चुकीची आहे. रणजित सिंग निंबाळकरांना त्यांच्या सहकाऱ्यांना पाठीशी घालण्यासाठी त्या मुलीचा त्या ठिकाणी अशा तऱ्हेचा अंत होऊन देतोय आणि हे चुकीचं आहे आणि त्याचा विरोध आम्ही करत राहू.
आहोत. ज्या पद्धतीने हे चाललेलं मुख्यमंत्री वोट चोर गद्दी चोर, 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 वोट चोर गद्दी चोर.
Okay okay okay
जे दृश्य आपण पाहतोय, मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर काँग्रेसचे आंदोलन सुरू आहे. अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांच्याकडून. जुई, सध्या काय तिथे घडतंय? जुई, आपल्यापर्यंत आवाज पोहोचतोय?
हो हो ऋतुजा,
सध्या काय घडतंय तिथे जुई?
आपण पाहतोय की फलटण मधल्या डॉक्टर आत्महत्या प्रकरणामध्ये पीडितेला न्याय मिळावा यासाठी मुंबई युवक काँग्रेस तर्फे आंदोलन केलं जात आहे. खरं तर वर्षा बंगल्याला घेराव घाल-, घालण्यासाठी सगळेजण रस्त्यावर उतरले आहेत. मात्र चर्चगेट स्थानकाजवळच म्हणजे मरीन लाईन्सच्या इथे पोलिसांनी त्यांना अडवलंय आणि पाहतोय की रस्त्यावर झोपून सगळेजण आंदोलन करतायत. रस्ता रोको या सगळ्यांनी केलेला आहे आणि जे काँग्रेसचे नेते आहेत आणि प्रवक्ते सचिन सावंत यांना देखील पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं आणि पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन, अ, आता हे जे बाकीचे कार्यकर्ते आहेत त्यांना देखील पोलीस उचलण्याच्या तयारीत आहेत. आपण इथे पाहतोय की रस्त्यावर थांबून सगळेजण आंदोलन करतायत, त्यामुळे रस्ता जाम जो आहे तो या ठिकाणी झालेला आहे. जे युवक काँग्रेस आहेत ते इथे आलेले. अरे धक्का नको ना मायू, मारतो काय तू धक्का? थांब ना जरा, दिसतंय ना लेडीज काम करतायत. आपण पाहतोय की सगळेजण इथे, अ, रस्त्यावरती उतरलेत आणि थेट आंदोलन करतायत. त्यांच्या महिला आहेत, महिला देखील इथे कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि डॉक्टर प्रकरणामध्ये पीडितेला न्याय मिळावा यासाठी हे आंदोलन इथे मोठ्या प्रमाणात केलं जात आहे. रस्त्यावर झोपून हे सगळे आंदोलन करतायत, म्हणजे रस्ता रोको एका पद्धतीने या युवकांनी आणि पोलीस देखील आता इथे धरपकड या कार्यकर्त्यांची करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
निश्चितच जुई, आपण पाहतोय की त्यांच्या मागण्या नेमक्या काय आहेत, घोषणाबाजी करताना दिसत आहेत काँग्रेस नेते.
की फलटण डॉक्टर प्रकरणामध्ये आत्महत्या प्रकरणामध्ये जी पीडिता आहे तिला न्याय मिळावा आणि जी एस I T स्थापन केली आहे त्याचा लवकरात लवकर अहवाल येऊन पीडितेला न्याय मिळून जे, जे खरं तर आरोपी आहेत त्यांना देखील फाशी व्हावी आणि वेळेवर त्यांच्यावर कारवाई व्हावी ही एकच मागणी या सर्व आंदोलनकर्त्यांची.
रस्ता असेल या ठिकाणी
आपण पाहतोय की पोलीस या सगळ्यांना ताब्यात घेण्यासाठी सज्ज झाले आहेत. खरं तर हे सगळेजण वर्षा बंगल्यावर जाणार होते, वर्षा बंगल्याला घेराव घालण्यासाठी आणि पोलिसांनी त्यांना इथेच ताब्यात घेतलं आहे. पोलिसांनी त्यांना इथेच ताब्यात घेतलं आहे.
जुई, कोणकोणते नेते आहेत ज्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय? सध्या तिथे कोणकोणते नेते उपस्थित आहेत आंदोलनात?
आता तरी आपण पाहतोय की मुंबई काँग्रेसचे प्रवक्ते आणि नेते आणि माजी अध्यक्ष सचिन सावंत यांना पोलिसांनी पकडलं होतं आणि आपण पाहतोय की युवक
इतना परेशान होकर आत्महत्या कर दी, आज उसके न्याय के लिए हम मांग मांग रहे हैं। हम मुख्यमंत्री निवास में ही जा रहे हैं क्योंकि ये मुख्यमंत्री ही है जिसने दो दिन बाद ही जब उसने आत्महत्या की तो उसको क्लीन चिट दी थी, ना कोई कार्रवाई हुई। आज हम घेराव उनके मुख्यमंत्री निवास का ही कर रहे हैं और इसलिए कर रहे हैं कि दो दिन हुए नहीं, कोई कार्रवाई हुई नहीं, कोई जांच हुई नहीं और मुख्यमंत्री ने जो मेन आरोपी है, जो एक्स सांसद रहा है, उसको क्लीन चिट दे दी। इससे पता चलता है ये जो मनुवादी आर एस एस सोच बीजेपी वालों की है, जो पिछड़े जाति से लोग आगे बढ़ना चाहते हैं उसको वापस दबाने का काम बीजेपी कर रही है, आर एस एस वाले कर रहे हैं और इसके विरोध में आज प्रदर्शन कर रहे हैं ताकि न्याय मिले।
लेकिन आप लोगों को इजाजत नहीं दी गई है पुलिस की तरफ से, क्या कहेंगे?
हमने परमिशन डाली लेकिन इन्होंने इजाजत नहीं दी और कैसे देगा? ये वही एडमिनिस्ट्रेशन है जिस एडमिनिस्ट्रेशन का जो मुख्यमंत्री है वो क्लीन चिट दे रहा है अपराधियों को और हम इस मुख्यमंत्री के निवास का घेराव कर रहे हैं।
राज्य सरकार कह रही है आरोपियों को गिरफ्तार कर लिया गया है।
सिर्फ उनके परिवार वालों से
आज यूथ कांग्रेस मैदान में है डॉक्टर संपदा के लिए न्याय मांगने के लिए। हमारे राष्ट्रीय अध्यक्ष उदय भानु जी भी है। आज मुंबई यूथ कांग्रेस हमारे के साथ डॉक्टर संपदा को न्याय मिलना चाहिए। आप जैसे पुलिस प्रशासन ने हमें रोका है, हम चलते बैठेंगे, हम सी एम निवास की तरफ अगर उन्होंने बैरिकेडिंग की है तो हम बैरिकेडिंग नहीं चढ़ेंगे, हम रुकने नहीं वाले।
नहीं, संघर्ष चलता रहेगा।
पाहतोय की पोलिसांकडून इथे धरपकड केली जात आहे. पोलीस सगळ्यांना इथे आतमध्ये जाण्यासाठी आणि डॉक्टरांचा एप्रन कव्हर, डॉक्टरांचा एप्रन घालून हे सगळे यूथ आहेत ते रस्त्यावर उतरले आहेत आणि पोलीस आता प्रत्येकाला ताब्यात देखील घेत आहेत. ऋतुजा.
जुई, आता यांची या नेत्यांची पुढची भूमिका काय असणार आहे? कारण आता धरपकड करण्यात येते पोलिसांकडून.
अगदीच आपण पाहतोय पोलीस आता ह्या प्रत्येकांना ताब्यात घेत आहेत आणि पोलीस स्टेशन मध्ये घेऊन प्रत्येकाच्या नावाची नोंदणी केली जाईल. आपण इथे पाहतोय की मुख्य म्हणजे पोलिसांकडून अगदी शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत की जो रस्ता इथे अडला गेला आहे त्या रस्त्यावरची जी वाहतूक आहे ती पुन्हा एकदा पूर्ववत करावी, कारण का हा जो रस्ता आहे मरीन लाईन्सचा तो एक मुख्य रस्ता आहे आणि ज्याच्यावरून खरं तर ये जा सुरू असते गाड्यांची, हा मेन रस्ता आहे आणि या मेन मुख्य रस्त्यावरच जे युवक काँग्रेस आहे त्यांनी आंदोलन केलं, अगदी रस्त्यावर झोपून त्यांनी रास्ता रोको केला आणि यामुळे खरं तर पोलिसांचं हे प्रमुख आता ध्येय आहे, त्यांचा उद्देश आहे की हे प्रत्येकाला इथे आपण पाहतोय पोलिसांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये धरपकड झाली आहे. एका मारामारी जी आहे ती पोलिसांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झालेली आपल्याला पाहायला मिळते. जे कार्यकर्ते आहेत ते पोलिसांना ऐकत नाहीयेत, पोलीस यांना पकडायचा प्रयत्न करतात, मात्र काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत ते अडून आहेत. पोलीस देखील यांना आवरण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतायत, मात्र आपण पाहतोय पोलिसांना देखील ते आवरत नाहीयेत. पोलीस प्रत्येकाला बाजूला घेऊन घेऊन आतमध्ये घेत आहेत. याच्या पुढे पोलीस हा आंदोलन जे आहे ते जाऊ देत नाहीये, म्हणजे अगदी वर्षापर्यंत जाण्याचा यांचा हेतू होता. पुन्हा एकदा जे युवक आहेत ते रस्त्यावर बसले आहेत आणि पुन्हा एकदा रास्ता रोको तो जो आहे तो ह्या काँग्रेस खरं तर युवक कार्यकर्त्यांकडून केला जात आहे. आपण पाहतोय की पुन्हा एकदा हे सगळेजण रस्त्यावर झोपलेत आणि रस्त्यावर झोपून रास्ता रोको आंदोलन हे सगळेजण करत आहेत. वर्षापर्यंत जाण्याचा यांचा खरं तर हेतू होता, परंतु पोलिसांनी यांना इथे मरीन ड्राईव्ह परिसरातच अडवले आणि आपण पाहतोय की डॉक्टर एप्रन घालून हे सगळेजण इथे आंदोलन करतायत, मात्र वाहतूक सुरू ठेवणं हे आता पोलिसांपुढे एक मोठं टास्क ज्याला आपण म्हणू शकतो ते झालेलं आहे.
निश्चितच जुई, या आंदोलनाला परवानगी मिळालेली नव्हती आणि तरी सुद्धा हे आंदोलन सुरू झालेलं आहे.
अगदीच ऋतुजा, ह्या आंदोलनाला परवानगी दिली गेली नव्हती. युवक काँग्रेसची जी अध्यक्ष आहे झीनत, तिला देखील पोलिसांनी नोटीस पाठवली होती तुम्ही आंदोलन करू नका, मात्र तरी देखील मोठ्या संख्येने गनिमी कावा करत सगळेजण इथे आले आणि आंदोलन करू लागले. मात्र आपण इथे पाहतोय की पोलीस पकडून पकडून सगळ्यांना गाडीत भरत आहे आणि जे आंदोलन सुरू होतं ते आंदोलन थांबवण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहेत. महिला सहभागी आहेत, पुरुष देखील सहभागी आहेत, युवक. आणि आपण इथे पाहतोय की देवेंद्र फडणवीसांच्या नावाने इथे घोषणाबाजी दिली जात आहे. जी पीडिता होती फलटण डॉक्टर, तिला न्याय मिळावा यासाठी ते सगळेजण आंदोलन करत आहेत. जी अध्यक्ष आहे सीएम निवास तक पहुंचेंगे, चाहे तो
इकडे मागे आपण बघतोय की सगळ्या युथ काँग्रेसचे
आपण इथे पाहतोय की कार्यकर्त्यांना पोलीस धरून आत टाकत आहेत.
जातोय आणि
डॉक्टरांचे कपडे म्हणजे डॉक्टरांचा कोट घालून इथे आंदोलन केलं जात आहे युवक काँग्रेस तर्फे.
जुई, आता तिथे काय घडताना दिसतंय? पोलीस आणि त्या कार्यकर्त्यांमध्ये काही बातचीत होताना सुद्धा आपण पाहतोय.
आपण पाहतोय की कार्यकर्ते इथे बऱ्यापैकी संख्येत आहेत आणि संख्येने आहेत आणि पोलीस देखील तेवढेच आहेत. मात्र या कार्यकर्त्यांना आवरण्यासाठी पोलिसांचे नाकेनऊ येताना आपल्याला पाहायला मिळतात, कारण का कार्यकर्ते हटायला तयार नाही आहेत, कार्यकर्ते अडून आहेत. अगदी रास्ता रोको या कार्यकर्त्यांनी केला आहे आणि त्यामुळे पोलिसांना देखील यांना आवरणं कुठे ना कुठेतरी कठीण होताना आपल्याला पाहायला मिळतंय. आणि पोलीस प्रत्येकाला धरून अगदी कॉलरला पकडून पोलीस प्रत्येकाला उचलत आहेत आणि गाडीत टाकत आहेत.
नक्की जुई, आता त्यांची या नेत्यांची नेमकी काय भूमिका असणार आहे? सध्या आपण पाहतोय की ते अडून रस्त्यावर ठाण मांडून बसलेत हे नेते.
की हे जे कार्यकर्ते आहेत युवक काँग्रेसचे, त्यांना पोलीस आता उचलून येत आहेत. प्रत्येक जण रस्त्यावरच बसून आहे, अडून आहे, कोणी इथे हटायला तयार नाही आहे. आपण इथे पाहतोय की आणि रस्त्यावर आंदोलन करत आहे, मात्र पोलीस इथे प्रत्येकाला पकडून ओढून अक्षरशः गाडीत भरत आहे.
इथे दृश्य आपण पाहतोय, मुंबईत युवक काँग्रेसचं आंदोलन सुरू आहे. रस्त्यावर हे नेते ठाण मांडून बसलेले आहेत. फलटणमधल्या महिला डॉक्टर आत्महत्येप्रकरणी या पीडितेला न्याय देण्यासाठी काँग्रेसनं, युवक काँग्रेसनं हे आंदोलन सुरू केलंय. थेट मुख्यमंत्र्यांविरोधात घोषणाबाजी सुरू आहे. पोलीस या नेत्यांची धरपकड करतायत. आंदोलकांना काही आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात सुद्धा घेतलेलं आहे. मात्र मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर जाण्यासाठी, मुख्यमंत्र्यांना जाब विचारण्यासाठी हे नेते मात्र ठाम आहेत. इथे दृश्य आपण पाहतोय, पोलीस आणि या युवक काँग्रेसच्या नेत्यांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली आहे.
राहू दे, हेच बघ, हेच बघ, हेच बघ.
हे नेते मात्र रस्त्यावर ठाण मांडून बसलेत. मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर जाऊन त्यांना घेराव घालून, मुख्यमंत्र्यांच्या बंगल्याला घेराव घालून मुख्यमंत्र्यांना जाब विचारणार, या संदर्भात जाब विचारणार अशी त्यांची भूमिका आहे. व्यवस्थेनं या महिला डॉक्टरचा बळी घेतलाय, पण सरकार मात्र चौकशीच्या नावाखाली गुन्हेगारांना वाचवत असल्याचा काँग्रेसचा आरोप आहे आणि त्याच विरोधात काँग्रेस आता आक्रमक झाली आणि मुंबईमध्ये युवक काँग्रेसनं हे आंदोलन सुरू केलंय. गिरगाव चौपाटीवरची ही दृश्य आहेत, इथे आंदोलन चालू आहे. पुन्हा जाऊयात आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांच्याकडे. जुई, आता सध्या काय घडतंय तिथे?
आपण पाहतोय की पोलीस अजूनही या कार्यकर्त्यांना पकडण्याचे शर्थीचे प्रयत्न करत आहेत, कारण का महिला असो किंवा पुरुष युवक कोणीही रस्त्यावरून हटायला तयार नाही. आपण पाहतोय की पोलिसांची धरपकड इथे सुरू आहे, परंतु कोणीही अजून
अरे अन्यायी सरकार हाय हाय, महिला विरोधी सरकार हाय हाय, अरे बीजेपी महिला विरोधी सरकार हाय हाय, अरे बीजेपी महिला विरोधी सरकार हाय हाय, अरे बीजेपी सरकार हाय हाय, डॉक्टर संपदा को इंसाफ दो, अरे डॉक्टर संपदा को इंसाफ देना होगा, अरे डॉक्टर संपदा को इंसाफ देना होगा, सरकार हाय।
आपल्या हाताला धरून आपल्या व्हॅन मध्ये भरत आहेत आणि ते युवक ते युवक जे आहेत ते सगळे युवक.
तर आपण पाहतो इथे पोलीस आणि या युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांमध्ये काही काळ बाचाबाची झाली आहे. पोलीस त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न सुद्धा करतायत.
हाय हाय हाय.
पुन्हा जाऊया जुईकडे. जुई, काय सध्या घडतंय तिथे? पोलीस पोलिसांची पोलीस धरपकड करताना दिसतात या नेत्यांची.
अगदीच आपण पाहतोय इथे की पोलिसांची धरपकड सुरू आहे, मात्र काही जे कार्यकर्ते आहेत ते हटायलाच तयार नाहीयेत. कार्यकर्ते अजूनही रस्त्यावर अडून आहेत. चक्का जाम जो आहे तो रस्त्यावर सुरू आहे त्यांचा, मात्र पोलिसांकडून अजूनही त्यांना उठवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. चौपाटीपासून खरं तर पोलिसांचा इथे कडक बंदोबस्त लावण्यात होता. आंदोलन करू देणार नाही असंच पोलिसांचं म्हणणं होतं, परंतु या युवकांनी इथे आंदोलन केलं आणि रस्त्यावर पडून हे सगळे युवक जे आहेत ते आंदोलन करताना पाहायला मिळत आहेत. युवक हटायलाच तयार नाही आहेत रस्त्यावर, पोलिसांचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत, मात्र अजूनही हे जे युवक आहेत ते रस्त्यावर पडून आहेत, कोणी उठायला तयार नाहीये. शर्थीचे प्रयत्न पोलिसांचे अजूनही सुरू आहेत. म्हणजे इतका वेळ रस्ता खरं तर रोखून ठेवला या युवकांनी, मात्र तरीही पोलिसांना यांना ताब्यात घेण्यामध्ये थोडीशी कठीणाई होते, कारण का थोडासा त्रास होतोय, कारण का हे युवक ऐकायला तयार नाहीयेत, युवक हटायला तयार नाहीयेत. आमच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे. ज्या शासनाने फलटण इथल्या डॉक्टराचा जीव घेतला ते शासन जबाबदार आहे आणि त्या शासनातील लोकांना शिक्षा झाली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि डॉक्टर एप्रन घालून सगळेजण इथे आंदोलन करतायत, मात्र पाहतोय की अजूनही पोलिसांना यांना ताब्यात घेण्यामध्ये कसं यश आलेलं नाहीये, कारण का प्रत्येक जण इथे रस्त्यावर अडून आहे, प्रत्येक जण रस्ता धरून आहे, रस्ता रोखून आहे. आणि आपण इथे पाहतोय की ही जी दुसरी व्हॅन आहे कार्यकर्त्यांची ती भरून पोलीस घेऊन जात आहेत आणि अजूनही काही कार्यकर्ते जे इथे आहेत अडून आहेत. ए प्रतीक, प्रतीक, प्रतीक,
तर मुंबई युवक काँग्रेसचं आंदोलन चालू आहे. काँग्रेस नेते सचिन सावंत यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आणखी सुद्धा काही नेत्यांची धरपकड करणं सध्या इथे सुरू आहे. पोलिसांनी या युवक नेत्यांशी संवाद साधण्याचा प्रयत्न सुद्धा केला, त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला, मात्र हे नेते पदाधिकारी हे रस्त्यावर ठाण मांडून अडून बसले आणि त्यामुळे आता हे पोलीस या काही जणांना, या आंदोलकांना पोलीस ताब्यात घेत आहेत. एकेकाला पकडून ते पोलीस आता या प्रकरणी ताब्यात घेण्याची कारवाई चालू आहे. गिरगाव परिसरात हे या सगळ्या घडामोडी घडत आहेत. युवक काँग्रेसनं या आंदोलनात
जी, शर्म करो.
काय सांगशील, पोलिसांनी उचललंय आंदोलन
आज आप देख, ये पुलिस मिली भगत है. इन्होंने अगर पहले डॉक्टर संपदा की कंप्लेंट को सुना होगा, आज ये संपदा हमारे बीच होती.
आपण पाहतोय की ही जी अध्यक्ष आहे तिला देखील आता पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्यामुळे जे काँग्रेस होते, युवक काँग्रेस होते, त्या सगळ्यांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे आणि हे आंदोलन इथे पोलिसांनी रोखलं आहे. आता रस्ता जो आहे तो मोकळा करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न पोलिसांचे सुरू आहेत. जो रस्ता रोको इथे झाला होता तो देखील इथे पोलीस सुरू करण्याच्या प्रयत्नात आहेत. आपण इथे पाहतोय की सर्वांना पोलिसांनी व्हॅनमध्ये भरलं आहे आणि व्हॅन भरून ही जी युवक आहेत ते युवक सगळेजण आता पोलीस स्टेशनला घेऊन जात आहेत. परवानगी नसताना इथे सगळ्यांनी आंदोलन केलं होतं, सगळ्यांनी रास्ता रोको केला होता. त्यामुळे निश्चित आता या सगळ्यांवरती पुढची प्रक्रिया म्हणजे पोलीस यांच्यावर गुन्हा दाखल करणार का हे देखील बघणं महत्त्वाचं राहणार आहे.
निश्चितच जुई आपण पाहतोय वाहतूक कोंडी सुद्धा होताना दिसते आणि अजूनही हे नेते आपल्या मागण्यांवर ठाम आहेत, रस्त्यावरच ठाण मांडून बसलेत.
ऋतुजा, आता कुठे पोलिसांना यश आलं आहे या सगळ्या कार्यकर्त्यांना उचलून नेण्यामध्ये, मात्र गेला अर्धा तास हे जे आंदोलन आहे काँग्रेस कार्यकर्त्यांचं ते सुरू होतं. अर्धा तास रास्ता रोको या काँग्रेस कार्यकर्त्यांनी केलं होतं आणि आपण इथे पाहतोय की आपण इथे पाहतोय की पोलीस जे आहेत ते इथे अडवत आहेत आणि जो रास्ता रोको जो झाला होता तो देखील इथे करण्यामध्ये पोलिसांना यश जे आहे तो रस्ता सुरू पुन्हा एकदा सुरू करण्यामध्ये झालेला आहे आणि जवळपास अर्ध्या पाऊण तासांनी पोलिसांना यश आलं आहे. इथे यांना ताब्यात घेण्यासाठी अजूनही जे काही कार्यकर्ते ज्यांच्यावर पोलिसांना संशय येतोय त्या सर्व कार्यकर्त्यांना पोलीस धरत आहेत, धरपकड करत आहेत. मात्र टप्प्या टप्प्यावर काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत ते इथे पसरलेले आहेत आणि अशा टप्प्या टप्प्यांवर पोलीस जाऊन या सगळ्यांना उचलताना आपल्याला पाहायला मिळतात. अजूनही काही कार्यकर्ते आहेत जे रस्त्यांवर आहेत त्यांना देखील पोलीस पकडून आपल्यासोबत घेऊन जात आहेत.
नेमकी पुढची कार्यवाही काय असणार आहे दुई, या संदर्भात काही माहिती कळते, काही गुन्हे दाखल होणार का किंवा आणखी काही नेते, कोणी महत्वाचे नेते तिथे येणार का?
गुन्हा दाखल होण्याची दाट शक्यता इथे वर्तवली जात आहे, कारण का एकतर कोणालाही परवानगी नव्हती ते हे आंदोलन करण्यासाठी, त्यामुळे जे आयोजक आहेत त्या आयोजकांवर निश्चितच गुन्हा दाखल केला जाऊ शकतो. आणि त्या व्यतिरिक्त आपण इथे पाहतोय की जवळपास अर्धा ते पाऊण तास रास्ता रोको देखील करण्यात आला होता. त्यामुळे अशा पद्धतीने कायदा आणि सुव्यवस्था बिघडवल्याने देखील यांच्यावरती गुन्हा दाखल होऊ शकतो. त्यामुळे ज्या कार्यकर्त्यांना आता धरपकड करून पोलीस स्थानकामध्ये घेऊन गेले आहेत त्यांच्यावर आता पुढची प्रक्रिया म्हणजे कदाचित गुन्हा दाखल केला जाऊ शकतो. ऋतुजा,
निश्चितच जुई, आपण पाहतोय आता रस्ता पूर्णपणे क्लिअर झालेला दिसतोय. सगळ्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलंय का? जुई, आपल्यापर्यंत आवाज पोहोचतोय?
आता काय, आता गेले सगळे, आता काय.
तर आपण पाहतोय की आता मुंबई युवक काँग्रेसचं हे आंदोलन सुरू होतं. काही वेळापूर्वी पोलिसांनी धरपकड केली आणि या आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि या आंदोलकांवर गुन्हा दाखल होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते, कारण या आंदोलकांना या आंदोलनाची परवानगी सुद्धा देण्यात आली नव्हती. या आंदोलन करण्याआधी नोटीस पाठवण्यात आली होती या नेत्यांना आणि आता पाहतोय आपण हा रस्ता हा मोकळा झालेला आहे. पोलिसांनी या आंदोलकांना ताब्यात घेतलाय. काही वेळापूर्वी त्यांनी समजावण्याचा प्रयत्न सुद्धा केला या नेत्यांना, मात्र हे नेते, हे पदाधिकारी आपल्या मागण्यावर ठाम होते.
ओके ओके ओके
वर्षा बंगल्यावर जाऊन मुख्यमंत्र्यांना फलटण डॉक्टर महिला आत्महत्येप्रकरणी जाब विचारणार असा त्यांचा मानस होता, अशी त्यांची मागणी होती. मात्र पोलिसांनी या आंदोलकांना ताब्यात घेतलाय. युवक काँग्रेसने आयोजित केलेल्या या आंदोलनात मुंबई युवक काँग्रेसचे पदाधिकारी सामील झाले होते. महिला पदाधिकारी सुद्धा होत्या. डॉक्टरांचं एप्रन घालून हे सगळे आंदोलन करत होते. काही वेळ पोलीस आणि या आंदोलकांमध्ये बाचाबाची सुद्धा झाली आणि अक्षरशः फरफटत नेत पोलिसांनी या आंदोलकांना गाडीत बसून ताब्यात घेतलंय.
आपण पाहतोय की फलटण मधल्या डॉक्टर आत्महत्या प्रकरणामध्ये पीडितेला न्याय मिळावा. Check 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 check.
जुई, सध्या काय घडतंय तिथे?
आपण पाहतोय दीपाली की सध्या पोलिसांनी इथे रस्ता जो आहे तो सुरू केला आहे. जे कार्यकर्ते इथे आंदोलन करत होते त्या प्रतीक हे बघ, पुन्हा एकदा इथे आंदोलन सुरू झालेलं आहे आणि अजूनही जे काही कार्यकर्ते रस्त्यावर अडून होते त्यांना इथे आता पोलीस धरत आहेत, कारण का हे जे कार्यकर्ते होते ते ठिकठिकाणी दडून बसले होते आणि आता वाटत होतं की सगळं सुरळीत झालं आहे, पोलिसांनी वाहतूक सुरू केली आहे. अशातच हे जे एक दोन कार्यकर्ते आहेत ते बाहेर येऊन आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. टप्प्या टप्प्यांवर हे जे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत ते दडून बसलेले आहेत आणि अशा वेळेला जेव्हा की सगळी परिस्थिती निवळली आहे असं वाटत असताना एक एक जण बाहेर येतो आणि रास्ता रोको करण्याचा प्रयत्न करतोय. मात्र आपण इथे पाहतोय की आता या एका कार्यकर्त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्याला देखील डीबी मार्ग पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जातील. शासनाच्या विरोधामध्ये हे सगळेजण खरं तर आवाज उठवताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि असे एक एक करून सगळेजण बाहेर येऊन ठिकठिकाणी आंदोलन करतायत.
आणि ह्या अगोदर दोन बसेस भरून पोलीस काँग्रेस कार्यकर्त्यांना घेऊन गेले आणि आता जे एक दोन जे बाहेर निघतात त्यांना देखील पोलीस ताब्यात घेत आहेत. मात्र रस्ता जो आहे तो पूर्णपणे आता सुरळीत झालेला आहे. दीपाली,
निश्चितच जुई, आपण पाहतो यांची धरपकड होते, मात्र कुठेतरी हे कार्यकर्ते ऐकताना दिसत नाहीयेत.
आपण पाहतो की पोलिसांनी यांना ताब्यात घेतलं आहे, मात्र अजूनही काही कार्यकर्ते जे आहेत ते दडून बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे, कारण का टप्प्याटप्प्यावर हे जे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत ते इथे जमलेले आहेत आणि दडून बसलेले आहेत. एक एक करून हे सगळेजण येत आहेत. आता मात्र पोलिसांनी हा रस्ता पूर्णपणे सुरू केला आहे आणि आता जे कार्यकर्ते आहेत त्यांना देखील पोलिसांनी पूर्णपणे ताब्यात घेतलं आहे. त्यामुळे निश्चितच हा जो रस्ता जो आहे इथे तो आता पोलिसांनी मोकळा केलेला आपल्याला इथे पाहायला मिळतो. ही जी वाहतूक आहे जी बंद झाली होती ती देखील आता पूर्णपणे सुरळीत झाली पाहायला मिळते. मात्र पोलिसांचा गस्त इथे अजूनही कायम असणार आहे, कारण का जर कोण आलं पुन्हा एकदा एखाद दुसरा कार्यकर्ता रास्ता रोको करण्यासाठी तर त्याच्यासाठी पोलिसांनी इथे त्यांचा जो गस्त आहे तो कायम ठेवलेला आहे. दीपाली,
निश्चितच अजूनही कडेकोट व्यवस्था दिसते पोलिसांची जुई.
अगदीच अगदीच पोलिसांची जी बंदोबस्त आहे, पोलिसांचा जो बंदोबस्त आहे तो इथे अजूनही कडक करण्यात आला आहे, कारण का आपण पाहतोय की वेळोवेळीने इथे कार्यकर्ते येऊन वेळोवेळीने इथे कार्यकर्ते येऊन आंदोलन करत आहेत. एक नव्हे दोन नव्हे तर टप्प्याटप्प्याने इथे येऊन सगळेजण आंदोलन करतायत आणि त्यामुळे पोलिसांचा जो इथे बंदोबस्त आहे तो अजूनही तसाच ठेवला आहे. त्यामुळे पुढचे काही तास पोलिसांचा बंदोबस्त इथे असाच राहील, कारण का हा गजबजाटीचा खरं तर एरिया आहे आणि त्यामुळे अशा खरं तर ठिकाणी आंदोलन होणं मुंबईकरांसाठी म्हणजे जे लोक प्रवास करतात त्यांच्यासाठी फार जोखमीचं असू शकतं, कारण का घाई असते प्रत्येकाला आणि अशा वेळेला जर रास्ता रोको झाला तर मात्र कामावर जाण्याची जी घाई असते किंवा कुठे आपल्या संबंधित ठिकाणी पोहोचण्यासाठीची जी घाई असते ती या सगळ्यामुळे थांबून राहते आणि त्यामुळे पोलीस इथे आपला बंदोबस्त पुढचे काही तास असाच कायम ठेवण्याची शक्यता आता वर्तवली जाते, कारण का जर कोणी आलं अजूनही काँग्रेस कार्यकर्ते तर त्यांना देखील ताब्यात घेण्यासाठी पोलिसांनी इथे आपला बंदोबस्त कायम ठेवला आहे. दीपाली,
निश्चितच जुई, ह्या सगळ्यांचा मानस, या नेत्यांचा मानस, पदाधिकाऱ्यांचा वर्षा बंगल्यावर जाऊन तिथे मुख्यमंत्र्यांना जाब विचारण्याचा होता. तिथे सुरक्षा व्यवस्था कशी आहे, काही लोक तिथे पोहोचले आहेत का हे कार्यकर्ते, की इथेच हे आंदोलन गुंडाळण्यात आलेलं आहे?
खरं तर बघायला गेलं तर वर्षावर ह्या सगळ्यांना जायचं होतं, परंतु वर्षा निवासस्थानाबाहेर देखील पोलिसांनी आपला कडेकोट बंदोबस्त लावला आहे. वर्षा निवासस्थानी कोणालाच पोलिसांनी पोहोचू दिलं नाही आणि त्यामुळे इथेच पोलिसांनी हे जे कार्यकर्ते येत होते ठिकठिकाणाहून मुंबईवरून त्यांना अडवलं आहे. त्यामुळे वर्षापर्यंत म्हणजे अगदी गिरगाव चौपाटी देखील पार कोणालाही पोलिसांनी करू दिलं नाही. सध्या मुख्यमंत्री हे वर्षा निवासस्थानीच आहेत आणि त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये तिथे कायदा बिघडू नये याची पूर्णपणे खबरदारी पोलिसांनी घेतली आहे आणि म्हणूनच पोलिसांनी इथेच या सर्व कार्यकर्त्यांना अडवून ठेवलं आणि वर्षाजवळ कोणालाही पोहोचू दिलं नाही. मात्र वर्षा बाहेर देखील पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त आपल्याला पोलिसांनी केलेला पाहायला मिळाला.
नक्की जुई, हा रस्ता आता पूर्णपणे मोकळा झालेला दिसतोय, वाहतूकही सुरळीत झालेली आहे.
अगदीच पोलिसांनी आता ही जी वाहतूक आहे ती सुरळीत केलेली आहे, कारण का काही वेळापूर्वीच अर्धा ते पाऊण तास हा रस्ता बंद होता, कारण का जे युवक कार्यकर्ते होते काँग्रेसचे ते रस्त्यावर उतरून आंदोलन करत होते फलटण इथल्या डॉक्टर आत्महत्या प्रकरणामध्ये पीडितेला न्याय मिळावा यासाठी आणि ज्यांनी हा गुन्हा केला आहे त्यांना शिक्षा मिळावी यासाठी. मात्र आपण पाहतोय की पोलिसांनी सर्वांना ताब्यात घेतलं आणि आता हा रस्ता देखील पोलिसांनी पूर्ववत केला आहे, सुरू केला आहे वाहतुकीसाठी. त्यामुळे जी वाहतूक कोंडी झाली होती काही काळासाठी ती आता इथे सुरळीत झालेली आहे. दीपाली.
निश्चितच जुई, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी जुई.